प्रकारे देवगडचे आंबे म्हणले तर गोड, तसंच हा आवाज देखील गोड आमच्या कॉमेंट्री बॉक्समध्ये येतोय. तर या स्वागत करूयात पुन्हा एकदा प्रकाशजी यांचं. ओव्हर टू प्रकाशजी.
आणि सर, मैदानाच्या आतमध्ये बघा, बॅटरने काय घणाघात केलाय. पहिल्या चेंडूवरती तो ठोकलेला षटकार आपण केला, त्याच शेवटच्या चेंडूवरती मारलेला तो षटकार, ते मिळालेला आत्मविश्वास या कोतापूर संघाच्या बाजूने आहे आणि तिथूनच झालेला हा सुरुवात. इथे मात्र दोन चेंडूवरती बॅक टू बॅक प्रथमेशच्या बॅटमधून निघालेले हे गगनचुंबी षटकार. यस डीजे. गोलंदाजी मार्कवर आपण गोलंदाज पाहतोय अनिकेत अजितला. पाहूया इथे षटकारांची हॅट्रिक होते का? बॅक टू बॅक तिसरा षटकार. Yes, it is Prathamesh on fire. Well played. जो संदेशने इथे मात्र आपल्या संघामध्ये आत्मविश्वास निर्माण केलाय ना, त्या आत्मविश्वासाचं फलित आपल्याला पाहायला मिळतंय. संघ संपूर्ण पेटून उठलाय आणि एक किक महत्वाची असते ना जीवनात.